हा Prashant Corner हा ब्रँड 1989चा आहे आणि आजही तो प्रशांत सकपाळांचाच आहे. बाकी छोट्या मोठ्या अफवांचा.
हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर त्यांनी नक्की करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये सुद्धा शेअर करा. तर आज आहे सॅटर्डे आणि आम्ही चाललो होतो आज ठाण्याला. तर आम्ही कशासाठी चाललो आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. काहीतरी इंटरेस्टिंग तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. सो स्टे ट्यून, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग आता जाऊया आपण ठाण्याला आणि तिकडे पोचले की मी तुम्हाला भेटते. तर आम्ही आता पोचलेलो आहोत ठाण्याला आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मुंबईत कुठेही जायचं झालं तरी ट्रॅफिक तर असतंच. तर आम्हाला 3 वाजता पोचायचं होतं, पण ट्रॅफिकमुळे आम्हाला खूप उशीर झाला. आणि बऱ्याच लोकांना माहिती असेल, Prashant Corner म्हणून ठाण्यामध्ये एक दुकान आहे जे मिठाईसाठी फेमस आहे. तर आज त्यांच्या फॅक्टरीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि बऱ्याच गोष्टी इथे तुम्हाला आज बघायला मिळणार आहेत. तर चला मग आपण जाऊया आता आतमध्ये, मी तुम्हाला दाखवते त्यांच्या फॅक्टरीमध्ये काय काय आहे ते. खरं तर ॲड आली होती फ्रायडेला आणि त्यांनी सांगितलं होतं की ज्यांना ज्यांना यायचं आहे तर त्यांनी फॉर्म्स भरायचे आहेत आणि बुकिंग करायचं आहे. तर आम्ही फॉर्म्स वगैरे भरले होते आणि त्याच्याप्रमाणे आमचा टाईम स्लॉट सिलेक्ट करून आम्ही आता आलेलो आहोत. तर आता आपण हरेश सरांना विचारूया की Prashant Corner सगळी माहिती तर ते आपल्याला सांगतील. सर, तर कधीपासून चालू झालं आहे Prashant Corner?
Actually Prashant Corner हे 1989 पासून आमच्या सरांनी प्रशांत सकपाळ यांनी सुरू केलेला हा ब्रँड आहे.
हां हां,
सुरुवातीला त्यांनी हा प्रवास थोडी मेहनत करून दुधापासून केलेली सुरुवात आहे.
ओके,
हळूहळू दुधापासून ते मिठाईपर्यंत आज रोजी नमकीन, मिठाई सगळ्या प्रोडक्टमध्ये आम्ही आलेलो आहोत.
बरोबर बरोबर. आणि किती ब्रांचेस आहेत तुमच्या?
आता आमच्या 10 ब्रांचेस आहेत आणि येत्या एका महिन्यात अजून 2 ब्रांचेस येणार आहेत, एक कल्याण आणि घनसोलीमध्ये.
ओके, म्हणजे सगळ्या तुमच्या मुंबईमध्येच ब्रांचेस आहेत?
मुंबईमध्ये ब्रांचेस आहेत, ठाण्यात 7 आहेत, भिवंडीमध्ये 2 आहेत आणि नेरूळला एक आहे आणि एक कल्याण आणि घनसोली, अशा करून आता 12 टोटल होतील आता आमच्या इयर एंडला.
हां हां, तर हे तुमचं म्हणजे स्वतःचं आहे की तुम्ही फ्रँचायझी देता?
नाही, हे सगळी जी दुकानं आमची आता 12 आहेत, 12मधले आमची 2 फक्त फ्रँचायझी दिलेली आहेत, बाकी सगळी ओन्डच आहेत.
हां, अच्छा, ओके. आणि आम्हाला असं कळलं होतं की म्हणजे Prashant Corner कोणीतरी टेक ओव्हर केलंय वगैरे असं माहिती मिळाली होती, तर ते खरं आहे का?
नाही नाही, कसं आहे, मार्केटमध्ये चढ उतार हा प्रकार असतो.
बरोबर.
तर चढ उतारामध्ये ही आमच्या कॉम्पिटिटर्सनी केलेली थोडीशी
ओके,
हां, तर त्या माध्यमातून आम्हाला थोडं डावलण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून आमचं मार्केटमध्ये नाव थोडंसं खराब करण्याचा प्रयत्न कमी व्हावं, कमी खराब करण्याचा प्रयत्न केलेला. पण असं नाही आहे. हा Prashant Corner हा ब्रँड 1989चा आहे आणि आजही तो प्रशांत सकपाळांचाच आहे. बाकी छोट्या मोठ्या अफवांकडे लक्ष देऊ नका आणि आम्ही आधी जशी सेवा देतो तशी पुढेही देत राहणार आहोत.
चालेल, thank you.
शुरू करते हैं बेसमेंट से। बेसमेंट में जो है वो एपीएमसी मार्केट से जो मटेरियल आता है वो क्वालिटी कंट्रोल होल्ड एरिया है, तो वहाँ से हम लोग शुरू करेंगे। उसके बाद में जाएंगे फोर्थ फ्लोर, फिर सेकंड फ्लोर, फिर थर्ड फ्लोर और फर्स्ट फ्लोर, ऐसा करके हम लोग आएंगे। तो अभी शुरुआत जो होगा रॉ मटेरियल से होगा, उसका क्वालिटी कंट्रोल कैसे किया जाता है, पैकिंग कैसा होता है, सब ऑटोमेटिक मशीन लगा हुआ है, तो मैं आपको दिखाऊंगा। आइए सर, आइए मैडम। बैच बनता है और रॉ मटेरियल का यहीं पे बन जाता है बेसमेंट में। और यहाँ के जो इंचार्ज है वो सारिका मैडम है, राजन सर है। हमारे इधर जो भी नमकीन बनता है, जो आपको दुकान में मिलता है, वो सारे नमकीन का पैकिंग यहीं पे हो जाता है। तो अभी शुरू करते हैं यहाँ से। देखिए सामने नमकीन डिपार्टमेंट है, यहाँ पे नमकीन पैकिंग होता है। आइए सर, उसका एक्सपायरी डेट और फीफो मेंटेन करते सर। क्या है, मैं तो ऊपर से आपको दिखाता था कॉर्पोरेट ऑफिस से, उसके बाद में थर्ड फ्लोर नमकीन है, सेकंड फ्लोर ड्राई फ्रूट section है और फर्स्ट फ्लोर पे देसी है। मगर ये रॉ मटेरियल जो आता है वो भी मैं इसके लिए आपको दिखा रहा हूँ, जो कुछ भी आपको Prashant Corner में आए तो कुछ भी ऐसा जो फ्लोर है वो बाकी नहीं रहा, आप सब देख के आया, ऐसा आपको लगना चाहिए। ड्राई फ्रूट डिपार्टमेंट है जो एपीएमसी मार्केट से काजू, बादाम, पिस्ता, अंजीर वगैरह जो आता है वो यहाँ पे आ जाता है और उसका जो है सॉर्टिंग वगैरह, चुनना बीनने का काम यहाँ पे होता है।
तर फर्स्ट फ्लोअर हा पूर्ण ऑफिससाठी आहे. पहिल्यांदा तुम्ही गेल्यावर तिकडे कॉन्फरन्स रूम होती जिथे त्यांच्या मीटिंग्स वगैरे होतात. तसंच सपकाळ सरांची कॅबिनही होती जी तुम्ही आता बघताय. आणि कॅबिनमध्ये Prashant Cornerच्या रिलेटेड जे पण त्यांना अवॉर्ड्स मिळाले होते ते सगळे तिकडे ठेवलेले आहेत. आणि खूप मोठी कॅबिन आहे आणि इंटिरियर पण खूप सुपर्ब आहे तिकडे. तसंच अकाउंट्स डिपार्टमेंट होतं. सॅटर्डे असल्यामुळे वर्किंग होतं, सो त्यांची पूर्ण टीम तिथे बसलेली होती.
लेके जैसे कि मेरे 15 साल होने के बावजूद मेरा एक 40-45 लाख का मुझे भी एक घर मिल चुका है कंपनी के तरफ से। अब प्लस बोनस बख्शीश जो है अच्छा खासा मिल जाता है। कभी पैसे की जरूरत पड़ता है तो हमको बाहर नहीं भटकते, हमको कंपनी से लोन मिल जाता है, वो भी not refund पे।
तो उसका एक रीज़न होना चाहिए, जैसे कि आपके घर में शादी है, बहन का या आपका, या कुछ ऐसा प्रॉब्लम हो गया तो उसके लिए इमरजेंसी फ्लाइट दिया जाता है। 1 घंटे 1.5 घंटे में उनको फ्लाइट से उसके गांव में भेजा जाता है। ये सब सुविधा है। तो बच्चे लोग 15 साल, 20 साल, 25 साल से स्टाफ लोग काम कर रहे हैं। यहाँ से स्टाफ छोड़ के नहीं जाते और बाहर वाले जल्दी आ नहीं पाते।
काजू, बदाम, पिस्ता, अंजीर, खजूर याच्यापासून बनवलेली मिठाई आहे. याच्यामध्ये मिक्सिंग कुठलं नाही, मावा मिक्सिंग नाही आहे, मिल्क पावडर नाही आहे. काजू कतली तुम्ही म्हणाल, काजू कतलीमध्ये मावा मिक्सिंग आहे, मिल्क पावडर काही नाही. काजू कतलीसाठी काजू, साखर आणि वरती जे वरक आहे हे चांदीचं वरक आहे, चांदीचं प्युअर चांदी आहे, त्याच्यामध्ये मिक्सिंग नाही आहे.
Good evening. तर ही Prashant Corner quality laboratory आहे. तर या लॅबोरेटरीमध्ये जे वर्किंग चालतात ते तुम्हाला आता मी एक्सप्लेन करतोय. सगळ्यात पुढे तुम्ही जी आता ही मशीन बघताय नेव्ही ब्लू कलरची, ही आहे milk analyser machine, milk testing machine. त्या मशीनमध्ये आपण दुधाचं टेस्टिंग करतो. फॅक्टरीमध्ये जेव्हा दूध येतं, दुधाचे जेव्हा टँकर्स येतात मॉर्निंगला, त्याच्यानंतर दुपारी आणि इव्हनिंगमध्ये दुधाचं टँकर आल्यानंतर त्याच्यामधून दुधाचं मिक्स सॅम्पल घेतलं जातं आणि त्या मशीनमध्ये फीड केलं जातं. मशीनमध्ये फीड केल्यानंतर काही मिनिटामध्येच आपल्याला त्या दुधामध्ये फॅट किती आहे, त्याचं सॉलिड not fat किती आहे, ॲसिडिटी किती आहे, या सगळ्या गोष्टी या मशीनवरती कळतात. तसंच त्या दुधामध्ये काही ॲडल्ट्रेशन केलं आहे का, काही भेसळ आहे का, या पण गोष्टी आपल्याला त्या मशीनमध्ये फाइंड आउट होतात. त्याचबरोबर इकडे तुम्ही ब्युरेट स्टँड बघताय, याने पण आपण दुधाची ॲक्च्युअल ॲसिडिटी काढून बघतो. जी FSIची मेथड आहे, जी गव्हर्नमेंटने ठरवून दिलेली आहे, ॲक्च्युअल ॲनालिसिस, ते पण आपण करतो. त्याच्यामुळे काय होतं, मशीनचे रिपोर्ट आणि ॲक्च्युअल ॲनालिसिसचे रिपोर्ट ते आपण कम्पेअर करून बघतो की कितीचा व्हेरिएशन येतं. बट व्हेरिएशन येत नाही, जे मशीनमध्ये रिझल्ट असतात तेच ॲक्च्युअलमध्ये येतात. आणि जर इन केस कधी दुधामध्ये भेसळ आम्हाला आढळली, कधी ॲडल्ट्रेशन जर प्रेझेंट असेल दुधामध्ये, त्या कंडिशनमध्ये आम्ही दुधाचा टँकर पूर्णतः रिजेक्ट करतो, ते दूध आम्ही वापरत नाही. मग भले तो टँकर कितीही लिटरचा असू दे, कारण की सप्लायर जे आम्ही डेव्हलप केलेले ते आमच्या स्टँडर्डप्रमाणे तिकडे जाऊन व्हिजिट करून ते गाई म्हशींना काय चारा देतात, किती फॅटचं दूध येतं, आम्हाला किती पाहिजे, या सगळ्या गोष्टी सेट केलेल्या आहेत.
तर आत्ताच आम्ही फॅक्टरी बघून आलो आणि खरंच बघण्यासारखी फॅक्टरी आहे. टोटल त्यांचे 4 फ्लोर्स आहेत आणि प्रत्येक फ्लोर्सवर वेगवेगळे सेक्शन आहेत आणि बेसमेंटला त्यांनी स्टोरेज सेक्शन ठेवलेलं आहे. तसंच त्यांच्याकडे भरपूर मशिनरीज आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, तर त्यासुद्धा त्यांनी आम्हाला दाखवल्या आणि तसंच मिठाई कशी बनवतात हेही सगळं त्यांनी आम्हाला दाखवलं आणि टेस्ट पण करायला दिल्यात आम्हाला 2-3 गोष्टी. तर खरंच खूप टेस्ट पण खूप मस्त होती. वेगळ्या प्रकारचे पदार्थ मिळतात, फक्त स्वीट्सच नाही तर नमकीन आयटमसुद्धा आहेत त्यांच्याकडे आणि खरंच खूप छान आहेत. आम्ही इथे आता 2-3 प्रकार घेतले होते, आम्हाला खरंच खूप आवडले, खूप मस्त आहेत. तर जे लोक जवळपास राहतात, बऱ्याच लोकांना माहितीसुद्धा असेल Prashant Corner, तर ज्यांना माहिती नाही आहे तर त्यांनी नक्की भेट द्या आणि तुम्ही पण वेगवेगळे पदार्थ ट्राय करा, तुम्हाला पण आवडतील. तर अशा प्रकारे फॅक्टरी व्हिजिटमुळे आम्हाला बऱ्याच गोष्टी समजल्या की ॲक्च्युली फॅक्टरीमध्ये कशी मिठाई बनवली जाते किंवा बाकी पदार्थ कसे बनवले जातात, ह्या सगळ्या गोष्टी समजल्या. ऑफकोर्स सगळ्या गोष्टी तर मी तुम्हाला नाही दाखवू शकले, पण बऱ्यापैकी गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि I hope तुम्हालासुद्धा माहिती मिळाली असेल आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.